दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मनात समर्पण असेल तर शिक्षणासाठी वय नसतं, ही म्हण साकारली आहे कामठी तालुक्यातील एका छोट्याशा गावातील पंचावन्न वर्षीय नंदा भुजाडे उर्फ अक्का यांनी. आपण आज जाणून घेऊया त्यांच्या यावर प्रतिक्रिया.
नमस्कार मित्रांनो, Public To P M News twenty four channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कामठी तालुक्यातील गादा गावात. गादा या गावात राहणाऱ्या पंचावन्न वर्षीय नंदा उर्फ अक्का भुजाडे यांनी या पंचावन्न वर्षाच्या वयात दहावी परीक्षा पास करून यांनी इथे या गावाचेच नाही तर पूर्ण कामठी तालुक्याचे गर्व केलेला आहे आणि महिलांसाठी एक प्रेरणादायक यांनी एक पुढे त्यांना पुढे जाण्यासाठी एक प्रेरणा स्थापित केलेली आहे. तर चला तर आपण जाणून घेऊया त्यांच्या पुढील प्रतिक्रिया. चला तर मित्रांनो, आपण आता त्यांच्या घरात आलेलो आहोत आणि आपण आता नंदाताईंशी भेट घेत आहोत आणि त्यांच्याशी आपण त्यांचे म- विचार जाणून घेऊया की त्यांनी दहावी परीक्षा कशी पास केली आहे, त्यांनी इथपर्यंत त्या कशा पोहोचल्या आहेत. नमस्कार नंदाताई.
नमस्कार मॅडम.
नंदाताई, आपण जे आता दहावी परीक्षा पास केली आहेत म्हणाल, तर या इथपर्यंत आपण कसे काय पोहोचले आहात याबद्दल आम्हाला सविस्तर पूर्ण आपली माहिती घ्यायची आहे. तर आम्हाला सर्व
झाली सतरा सहा सतरा तीन अठ्ठ्याऐंशी मध्ये माझे पती मरण पावले. त्यानंतर मी मुलगी घेऊन डाब्या गावून शेण मी गाद्या गावात आले.
आणि इथे आल्यावर आपण आपलं जो म्हणजे मुलीला लहान आपण लहानशी मुलीला घेऊन आले होतो आपण इथे, तर त्यानंतर आपण इथची जी आपली जीवनचर्या असते, जे काही आपली रो- हे असते, रोजी रोजी असते, तर त्यासाठी आपण इथे काय काय मेहनत केली आहे, कसं काय आपण इथपर्यंत पोहोचले आहात?
मी पहिले रोजमजुरीच केली आहे. त्यानंतर अंगणवाडीची जागा म्हणजे मदतनीसची जागा निघाली, त्यानंतर मी फॉर्म भरला तर मी मदतनीस झाली आहे. त्यानंतर मग मी बारा चौदा वर्ष मी अंगणवाडीची मदतनीस होती. मदतनीस झाल्यानंतर सेविकाचं पद निघलं. सेविकाचं पद निघाल्यानंतर म्हटलं का तू सेविकाचं पद शिकार, तुला चौदा वर्षापासून अनुभव असल्या कारणानं सेविकाचं पद तुलाच भेटेल.
असं आपल्याला कोणी म्हटलं की म्हणजे अंगणवाडी सेविकांचं जर पद निघालं आहे तर त्यासाठी म्हणजे तुम्ही हे करू शकता, असं कोणी आपल्याला म्हटलेलं आहे?
आमच्या मॅडमनंच सांगितलं की तुम्ही उत्सुक असाल तर तुमची हे जागा तुम्हालाच मिळू शकते, अन्यथा कोणाला मिळू शकत नाही बा म्हणून. मग दहावी अंगणवाडीचे पद स्वीकारल्यानंतर दोन हजार नऊ नंतर म्हणजे अंगणवाडीचे शे पद स्वीकारलं.
आता दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी सांगितलं का दहावीची परीक्षा द्यायला लागते.
तुम्ही जसं आता चौदा वर्षापासून अंगणवाडी सेविकामध्ये तुम्ही काम करत आहात, त्यानंतर तुम्ही आता म्हटलं की तुम्हाला म्हणजे हे म- तुमच्या सेविक जे कोणी होत्या त्यांनी वरचे त्यांनी वरिष्ठ यांनी त्यांना त्याला सांगितलं की दहावी पास त्याला हवी आहे. तर त्यानंतर तुम्ही म्हणजे कसं काय हे तुमच्या म्हणजे प्रेरणा कशी काय आली तुम्हाला की नाही मला हे दहावी करायची आहे, कसं काय तुम्हाला हे झालं?
शासनाचा जी आरच आला होता मॅडम.
अच्छा.
शासनाचा जी आर आल्या कारणानं मग आमच्या आमची नेरीला मीटिंग होती. त्या नेरीच्या मीटिंगमध्ये मुनाली मृणाली फुलके ह्या मॅडम आल्या होत्या तिथं. मग मॅडमनं ज्याही कोणी आठवा वर्ग नववा वर्ग ज्याही पोरी असन तर त्यांना ॲडमिशन करून शहानी दहावी ची परीक्षा देऊन द्या असं सांगितलं.
हं.
मला खूप विचार आला मॅडम. खरी गोष्ट सांगतो, मी विचार केला का मी आठवीच आहो तर मी दहावीची परीक्षा कशी का देईन, याचा खूपच विचार आला होता मला. मग घरी येऊन शहानी दोन तीन दिवस तर मला बरंच नाही वाटत होतं. पण मग मी ना मोठी हिंमत केली आणि परीक्षा देतो म्हणून शहानी मग ॲडमिशन. पण मृणाली फुलके ह्या मॅडम नाही का वारंवार वारंवार शाळेत अंगणवाडीमध्ये येऊन शहानी नाही मंदाताई तुम्हाला हे काम करणंच आहे आणि तुम्ही पास होताच नाही किरणमधून शहानी म्हणून त्याने मला खूप माहिती दिली. काहून कमी तर माझ्याबरोबर नाही का फॉर्म भरायला नेरीला पण एक वेळा म्हणताना दोन वेळा माझ्यासोबत नेरीला आल्या, त्यानं फॉर्म भरून दिला आणि त्यानेच सांगितले का ऑफलाईन क्लास आपल्या ऑनलाईन क्लास इथं करायचा बा घरी रात्रीचा नाईटमध्ये सात वा सात ते नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन करायचा आणि ऑफलाईन रविवारी दिवशी पंचायत समितीमध्ये करायचा बा म्हणून यांनी सांगितलं होतं.
हं.
तर रविवार या दिवशी मी पंचायत समितीला जाऊन यांनी ऑफलाईन क्लास करत होते.
तर तुमच्यासोबत तिथे म्हणजे अजून किती महिला होत्या?
आमच्या मी गाद्या गावाची मी एकच होती मॅडम.
अच्छा.
हो, बाहेर गावच्या होत्या काही, आवंडीची आवंडीची नाही भोवरीची होती आणि लिगावची आपल्या कडुलीची होती एक.
हं. तुम्ही आता जसं दहावी पास केली, तुम्हाला ज्या तुमच्या मॅडम होत्या त्यांनी मार्गदर्शन केले आणि तुम्ही दहावीचं तुम्ही दृढ निश्चय करून तुम्ही दहावी पास केली. एकतर्फे म्हणणार तर तुम्ही गव्हर्नमेंटचा जो जी आर आला होता तो चॅलेंजच होता तुमच्यासाठी, तो तुम्ही चॅलेंज एक्सेप्ट केला आणि ते पास केली. तर ते तुम्ही पास केली तर त्याच्यात म्हणजे तुम्हाला किती पर्सेंटेज आलेले आहेत, म्हणजे थोडंसं तेही आम्हाला.
मला बा चौसष्ट टक्के प्रश गुण मिळाले आहे.
तुम्ही जसं आता तुम्ही स्वतः परीक्षा पास केली, दहावीची परीक्षा दिली, बाकीच्या ज्या महिला आहेत तुमच्या फक्त गादा गावातल्या नाही तर आपल्या पूर्ण कामठी तालुक्यातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज देणार?
त्यांना मी सांगणार का घरगुती अंगणवाडी सेविकाच नाही पण घरगुती बायासुद्धा ह्या परीक्षा परीक्षा देऊ शकते, याचा लाभ ह्या पण घेऊ शकतात.
गादा गावात घनश्याम मामा हे सामाजिक कार्य करतात आणि सामाजिक कार्य कसे त्यांच्याशी पण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. आता जसं तुमच्या गावामध्ये नंदाताई यांनी दहावी पास केलेली आहे, त्यांनी एवढं हे केलेलं आहे, यासाठी आपण काय सांगू इच्छिता?
शासनाची नई किरण योजना ही फार चांगली असून महिलांसाठी, घरगुती महिलांकरता एक अ, वरदान आहे. ज्या महिला आर्थिक परिस्थितीमुळे शिकू शकल्या नाही किंवा काही कारणामुळे त्या शिकू शकल्या नाही, तर नई किरण या योजनेचा लाभ घेऊन पंचायत समितीमध्ये माहिती घेऊन किंवा आमच्याकडे येऊन ही नई किरण योजना काय आहे याविषयीची माहिती घेऊन त्या घरगुती महिलासुद्धा अ, आपलं शिक्षण पूर्ण करू शकतात. शिक्षणाचं कुठलाही वय नसून कोणत्याही वयामध्ये आपण शिक्षण घेऊ शकतो. जसं नंदाताईंनी या पंचावन्न वर्ष वयामध्ये दहावी पास केली, तशीच इतर महिलांनी सुद्धा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन नई किरण योजनेचा लाभ घेऊन आपला आपलं शिक्षण पूर्ण करू शकतात, कमीत कमी दहावी पास करू शकतात.
नंदाताई यांनी जे दहावी परीक्षा पास केली आहे त्याबद्दल आपण गावातल्या इंद्राताई यांची पण प्रतिक्रिया जाणून घ्या की त्यांना कसं वाटत आहे.
अ, आम्हाला तर इतका आनंद वाटत आहे की ते माझी नणदच आहे आणि अ, कामते लहानशी मुलगी होती तेव्हापासून आमच्या घरी आलेली आहे आणि दूर आपल्या म्हणजे अलग परिवार बनवला छोटासा आणि शाळेमध्ये जाऊन सनेनी अंगणवाडीची सेविका बनली आणि खूप काही कष्ट झेलून सनेनी आपला परिवार वाढवला छोटीशी मुलगी घेऊन आणि तिनं आपल्यावाल्या शिक्षणाची वड चालूच ठेवलेली आहे आणि श- शिक्षण शिकू शिकू रा- दिवसभर शाळा शिकवायची, रात्री अभ्यास करायची आणि अभ्यास करून पा पास झाली आहे दहावी आणि पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामध्ये तिचं नाव रोशन झालं पाहिजे अशी आमची बी इच्छा आहे. कारण ते अ, बहुत कष्ट घेतलेले आहे तिनं आपल्या शिक्षणासाठी आणि लहान लहान मुलांची आका पण आहे ते पूर्ण गावामध्ये आका म्हणून ओळखल्याच जाते तिला. आणि ते अशी अ, राहते की जशी म्हणजे अ, गावामध्ये असल्यामुळे सगळ्यांना चांगली शिक्षण देते लहान लहान मुलांना आणि सगळ्याची सगळी वरसार करते आणि वरसार करून एवढं काम करून आणि एवढी पास झालेली आहे आणि पास होऊन आम्हाला पण आनंद झाला. आमचं बी गर्व वाढलेला आहे, कारण आम्हाला बी असं घ- घमंड वाटत आहे की नाही आमची नणद बा ब- पास होऊन एवढं मोठं शिक्षण शिकून सनेनी आणि तिने एवढ्या वयमध्ये पंचावन्न वर्ष म्हटलं म्हणजे काही अर्धीच वय झालेली असते, तरी पण त्यांना अं, त्याचं ऐकून सनेनी सगळ्यांना शिकावं आणि म- महिलांना पण ज्या बी सेविका असन आणि गावातल्या महिला असन त्यांनी पण असंच शिक्षण शिकावं आणि पास व्हावं, माझी एवढीच इच्छा आहे.